आमचे नेते धनंजय मुंडे साहेबांनी मला जिल्हाध्यक्ष केलेले. अहो, वाल्मिक कराडपासून लवकर जायचा निर्णय मी बाहेर याच्यामुळे घेतला, याच्यासोबत राहायचं नाही. अहो, धनंजय मुंडे साहेबांच्या वाईटावर वाल्मिक कराड होता. मी एक रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, मी धनंजय मुंडे साहेबांना आणि त्यांच्या घरच्यांना पाठवून देणार आहे. मी जाणार नाही, पण एका व्यक्तीपाशी पाठवून देणार आहे. वाटलं सतीश भाऊ तुम्ही नेऊन दाखवा, माझी विनंती आहे. वाल्मिक कराड काय चाल करतोय की परळीचा आमदार 2025-26 ला मुंडे साहेबाला संपूर्ण पोटनिवडणूक इथे घ्यायची होती वाल्मिक कराडला. ती रेकॉर्डिंग आहे बरं का, पत्रकार परिषद आहे, थोडक्यात जनतेची पत्रकार परिषद आहे. आज बोलायची वेळ आली म्हणून सांगतोय. ती रेकॉर्डिंग आहे. वाल्मिक कराड एका महिलेला बोलतोय आणि त्या महिलेला सांगतोय की मी पुढे कसं कसं काय करणार आहे, म्हणजे काय काय होणार आहे त्याविषयी. आणि तिथं बाजूला मी बसलोय, मी बसलोय तर मी पण त्याची शूटिंगच करून घेतली. हो, आणि त्यावेळेस त्यांनी माझ्या काय कुटुंबातल्याला अटक केलं, त्यांनी बैठक घेतली माझी एकदा की मिटवायचे म्हणून. ते ज्यावेळेस मिटवायचं म्हणलं त्यावेळेस मी त्याची मोबाईलच घेऊन आलो, ते बाजूला गेलो माझ्या त्या.